हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, एका ताई आहेत ज्यांचा मी प्रश्न कमेंटमध्ये वाचला होता की त्यांचे जे मिस्टर आहेत ते त्यांना सोडून गेलेले आहेत. अँड सोडून म्हणजे इन that way ते दुसऱ्या कुठल्या तरी नात्यामध्ये अडकलेले आहेत आणि यांना दोन मुली आहेत. सो त्यांचं पुढं भविष्य काय होईल या बाबतीमध्ये त्यांना खूप जास्त टेन्शन आहे, खूप जास्त विचार त्या करतात. मी त्यांचं नाव नाही इथे रिव्हील करीत, मे बी असू शकतं त्यांना थोडंसं ऑफवर्ड फील होईल, सो त्यामुळे मी त्यांचं नाव इथे रिव्हील करत नाही. But I can feel energy of that woman and I think so की आणखीनही काही महिलांची अशी एनर्जी असू शकते की त्यांचे हजबंड जे आहेत ते त्यांना सोडून कुठेतरी गेले आहेत अँड सध्या त्यांची अशी कंडिशन आहे की ती त्यांच्या मुलांना पण सांभाळू शकत नाही. अँड असू शकतं त्यांची फायनान्शियल जी आहे लेवल जी आहे ती पण एवढी चांगली नाही आहे अँड असू शकतं त्यांना कुणाचा सपोर्टही नाही आहे. सो अशा ज्या कोणी स्त्रिया आहेत, ज्या कोणी ताई आहेत, तर पाहूया आपण त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन काय गायडन्स देत आहे, तसेच ह्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये का घडल्या आणि पुढे त्यांच्या भविष्यामध्ये काय घडणार आहे या संदर्भात आजची रीडिंग असणार आहे. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे अँड पाहूया आपण त्यांच्या बाबतीमध्ये नेमके काय कार्ड्स निघतात आणि त्यांना काय गायडन्स मिळते. तसेच पौर्णिमाही येत आहे आणि पौर्णिमेमध्ये आपल्याला माहिती आहे मॅनिफेस्टेशन करण्याचा दिवस असतो. सो काही आपण रिच्युअल्सही त्या बाबतीमध्ये पाहणार आहोत जेणेकरून तुमचं रिलेशनशिप जे आहे मे बी ते काही त्यामध्ये सुधारणा होईल, काही बेटर आपल्याला आउटकम मिळतील. या संदर्भात काही रिच्युअल्स आपण पाहणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पाहूया आपण. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, archangel Michael, my spirit animals, please guide me. Ascending master, spirit guides, please guide me. All positive energies, please guide me. Universe, please guide me. Thank you so much. तर ज्या कोणी अशा फिमेल एनर्जी आहेत त्यांच्या जीवनामध्ये ही सिच्युएशन का घडली, तसेच त्यांची करंट एनर्जी काय आहे ते आपण चेक करणार आहोत. Divine please guide me. Divine please guide me. Okay, तर येथे दिसून येत आहे ओके, तर येथे दिसून येत आहे तुम्ही ज्यांच्यासोबत नातेसंबंधामध्ये होते तर ती जी व्यक्ती आहे त्यांनी सुरुवातीचे जे काही काळ होता त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त एक चांगलं समजून घेतलं, तुम्हाला प्रेम दर्शवलं, तुमच्या नात्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग होती, तुमच्यामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या समान प्रमाणात होत्या. परंतु त्यानंतर काही अशा घटना घडल्या की तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला. तुमचं जे नातं होतं त्यामध्ये खूप जास्त अडचणी निर्माण झाल्या, संकट निर्माण झाले आणि त्यातून खूप जास्त एक संघर्ष सुरू झाला, वादविवाद सुरू झाले, कम्युनिकेशनमध्ये लॅकनेस येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतो तुम्ही ज्या कोणी हा व्हिडिओ पाहता त्या खूप जास्त समजूतदार, आध्यात्मिक मार्गावरती चालणारे किंवा एक प्रकारे सज्जन मनाचे, आपण म्हणून साफ सरळ मनाचे इमोशनल व्यक्ती तुम्ही आहात असे येथे दिसून येत आहे. तसेच तुम्हाला जीवनाकडून खूप जास्त अपेक्षा होत्या, पॉझिटिव्हिटी होती तुमच्यामध्ये अँड तुम्ही खूप जास्त दत्त महाराजांची सेवा करत आहात, स्वामींची सेवा करत आहात असंही येथे दिसून येत आहे. तसेच तुमच्या भविष्याच्या बाबतीमध्ये तुमचे खूप जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग होते. तुमची जी बोलण्याची वृत्ती आहे ती इतरांसोबत खूप जास्त प्रेमळ आहे, दयाळू आहात तुम्ही. इतरांशी कम्युनिकेशन ठेवताना तुम्ही खूप जास्त त्यांच्या मनाचा विचार करता. आजपर्यंतही तुम्ही तुमच्या पर्सनचाच विचार केला की त्यांना काही वाईट वाटायला नको, त्यांना कधी त्रास व्हायला नको. तुम्ही त्यांचं खूप जास्त त्यांना प्रेम केलं, त्यांच्यावरती जीव लावला त्यांना. तसेच दिसून येते त्यांच्या सगळ्या ज्या काही बारीक सारीक ज्या काही गरजा होत्या त्या तुम्ही पूर्ण केलेल्या आहेत. तसेच त्यांच्या कुटुंबाला हातभार लागावा यासाठी मे बी असू शकतो तुम्ही काही टेलरिंग वगैरे किंवा इतर काही गृहउद्योग किंवा असू शकतो तुम्ही एखाद्या कोचिंग क्लासेसला जात असाल की तर दिसून येते तुम्ही तुमच्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी खूप जास्त प्रयत्न येथे केलेले आहे. कारण की तुम्हाला तुमचं जे हॅपी लाईफ पाहिजे होतं, जे तुमचं कुटुंब आहे ते खूप जास्त सुखी पाहिजे होतं, एक चौकोनी कुटुंब तुम्हाला पाहिजे होतं ज्यामध्ये तुमचा संसार अतिशय आनंदाने व्हावा अशी तुमची इच्छा होती. परंतु येथे दिसून येतं एका निगेटिव्ह फिमेल एनर्जीची एंट्री झालेली आहे. दिसून येतं ही जी महिला आहे खूप जास्त निगेटिव्ह आहे अँड ती आल्यामुळे कदाचित तुमच्या नातेसंबंधामध्ये इथे खूप जास्त दुरावा निर्माण झाला. Because ही जी महिला आहे ती खूप जास्त कॉन्फिडंट आहे अँड तिच्या लाईफमध्ये I think so खूप जास्त तिने असे प्रकार केलेले आहेत की तिचा तो एक प्रकारे दिसून येत आहे की व्यवसायच आहे की दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणे असं येथे दिसून येत आहे. अँड खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी आहे अँड दिसून येत आहे खूप जास्त अहंकारी आहे ती महिला. तसेच तिच्याकडे कसली तरी पॉवरही आहे. तसेच तिच्याकडे असू शकतं मे बी कुठल्या तरी अशा ठिकाणी राहत असेल ती आणि त्यामुळे ती लोकांना अट्रॅक्ट करून घेत असेल, अशा प्रकारची तिची एनर्जी येथे दिसून येत आहे. बट तिने तुमच्या संसारामध्ये एक प्रकारे माती कालवलेली आपल्याला येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे जो तुमचा हा चांगला संसार होता, सुखी समृद्ध, तुम्हाला जे जीवन जगायचं होतं, जे तुमच्यामध्ये म्युच्युअल फिलिंग होत्या एक प्रकारे दिसून येत आहे. तुमचं अंडरस्टँडिंग चांगलं होतं, यामध्ये कुठेतरी दुरावा आलेला दिसून येत आहे. मे बी असू शकतं ही बाहेरची महिला नसेल, घरातीलच कुणी असेल जी तुमच्या मिस्टरांना खूप जास्त किंवा हजबंडला खूप जास्त काहीतरी असं मॅनिप्युलेट करत असेल किंवा काहीतरी असं काहीतरी सांगत असेल, त्यामुळे ते तुमच्या विरोधात वागत असतील किंवा त्यांचं खूप जास्त ऐकत असतील. असू शकतं ही महिला घरातीलच असू शकते, तिच्याकडे खूप जास्त सत्ता असेल, घराची सत्ता कदाचित असू शकतं त्या महिलेकडे असेल, असंही येथे दिसून येत आहे. बट तिच्याकडे जी आहे ती पॉझिटिव्ह वृत्ती नाही आहे. ती महिला जी आहे खूप जास्त निगेटिव्ह एनर्जीशी डील करत आहे असं आपल्याला येथे दिसून येत आहे. Because ती जो काय विचार करते तो फक्त स्वतःपुरता करते, स्वार्थी आहे ती महिला, तिला कधीही दुसऱ्यांचा विचार करायचाच नाही. आपल्याला येथे दिसून येत आहे ही जी फिमेल एनर्जी आहे खूप जास्त अथॉरिटिव्ह पोझिशनमध्ये आहे, ती घरातील सगळी सत्ता तिच्याच हातामध्ये आहे असंही येथे दिसून येत आहे. आणि त्यामुळे ती तुमच्या नात्यामध्ये येथे काहीतरी असं निर्माण करत आहे ज्यामुळे त्यामध्ये डिस्टर्बन्स आलेला आहे. तसेच काही टीमवर्कही आहे, असू शकतं मे बी ही महिला इतर महिलांशी सुद्धा कनेक्टेड असेल किंवा त्यांचा एक ग्रुप असेल आणि त्या खूप जास्त तुमच्याविषयी विचार करताना इथे दिसून येत आहे. आणि इथे तुमच्या जे काही तुमचे लव्ह रिलेशनशिप आहे तेथे तुम्ही खूप जास्त त्यांना एक प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना ऑफर दिलीत, परंतु येथे तुमची जी ऑफर आहे ते इथे ठुकरवलेली किंवा तिला दूर केलेलं येथे दिसून येत आहे. तुम्ही एक खूप चांगल्या मनाने गेलात सांगायला, बट त्यांनी ते नाकारलेलं आहे. तर हे सर्व जे काही झालं आहे <coughs> ते कशामुळे झालं आहे ते पाहूया आपण. ए तिकडे खेळा. तर पाहूया आपण हे सर्व कशामुळे झालेलं आहे तुमच्या जीवनामध्ये, का बरं हे असं होत आहे तुमच्यामध्ये. तुम्ही तर चांगलं वागलात, सगळं काही चांगलं केलं, पण तरीसुद्धा असे लोक तुम्हाला का भेटले या बाबतीमध्ये आपण डिवाइनला प्रश्न विचारूया. Divine please guide me. तर हे सर्व का झालंय डिवाइन प्लीज सांगा. Oh my God. तर ओके, दिसून येतंय इथे काही ब्लॅक एनर्जीज होत्या, इथे काही ब्लॅक एनर्जीज आपल्याला दिसून येत आहे. सो येथे दिसून येत आहे की हे कोणाच्या तरी खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंगचा परिणाम आहे. मे बी तुमच्याविषयी असं कुणीतरी आहे ते खूप जास्त नकारात्मक विचार करतं आणि त्यामुळं हे झालेलं आहे. तुम्ही खूप सक्सेसफुल एनर्जीमध्ये होता. जेव्हा तुमचं मॅरेज झालं असेल किंवा तुम्ही ह्या रिलेशनशिपमध्ये आले असाल त्यावेळेस तुम्ही खूप जास्त चांगलं कार्य केलं. तुम्ही तुमचा जो वैवाहिक जे असतं संसार वगैरे ते व्यवस्थित सांभाळात. तुम्ही एक प्रकारे आदर्श निर्माण केलात की तुम्हाला कसलीही गरज नाही आहे, तुम्ही व्यवस्थित सगळं हँडल करू शकतात, हे तुम्ही त्यांना प्रूव्ह करून दाखवलं. आणि त्यामुळे त्यांची जी निगेटिव्हिटी आहे ती खूप जास्त तुमच्याबद्दल वाढली आणि त्यांनी इतरांना त्याबद्दल खूप जास्त चुकीचं एक सांगण्याचा प्रयत्न केला असंही येथे दिसून येत आहे.
तसंच दिसून येत आहे खूप जास्त तुम्हाला त्यांनी बंधनात ठेवण्याचा प्रयत्न केला येथे असंही दिसून येत आहे. तुमचे जे गुण आहे, तुमच्यातले जे सुप्त गुण आहे, तुमच्या ज्या क्षमता आहेत त्यांनासुद्धा येथे कधी बाहेर पडण्यास वाव दिला नाही किंवा असू शकतं तुमच्यातील जे काही पॉझिटिव्ह गुण आहेत त्यामुळे त्यांना खूप जास्त त्रास होत होता आणि त्यांनी तुम्हाला येथे दिसून येत आहे खूप जास्त टार्गेट केलेलं दिसून येत आहे आणि त्यामुळे तुम्हाला कधी घराच्या बाहेरच पडू दिलं नाही किंवा तुमचे जे काही स्वप्न होते त्यांना पूर्ण करू दिलं नाही, अशीही त्यांची एनर्जी होती. आणि असंही येथे दिसून येत आहे तुम्हाला खूप जास्त एक बंधनात ठेवल्यामुळं तुम्हाला तुमचं काही चांगलं कार्य करता आलं नाही आणि त्यामुळे त्यांची जी पॉवर आहे ती वाढली अँड त्यांनी तुम्हाला एक प्रकारे येथे टार्गेटेड केलेलं दिसून येत आहे. डिवाइन प्लीज गाईड मी, हे सर्व का घडलं तर दिसून येत आहे काहीतरी असा घटना घडली, काहीतरी अशी वाईट घटना घडली तुमच्या घरामध्ये, त्यामुळे त्यांनी तुम्हाला त्याला दोषी ठरवलं. जे काही घटना घडतात त्यांच्या जीवनामध्ये त्यांना वाटतं ह्यांच्यामुळेच हे घडतंय अँड त्यामुळे ते तुम्हाला टार्गेट करतात. मे बी असू शकतं काही वाईट घटना घडली तरी ते तुम्हालाच बोलत असतील की यांच्यामुळं असं झालं आणि त्याचा दोष त्यांनी तुमच्यावरती दिला. आणि तसेच येथे दिसून येत आहे जे कोणी तुमचे हजबंड होते त्यांना त्यांनी खूप जास्त एक सांगितलं की तुझी हे जी कोणी वाईफ आहे ती चांगली नाही आहे किंवा असं काहीतरी सतत सांगून सांगून एक प्रकारे हे जे तुमचे पती होते तेही तुम्हाला कदाचित असू शकतो खूप जास्त दबावात ठेवत असतील किंवा खूप जास्त तुमच्यावरती बर्डन निर्माण करत असतील किंवा असू शकतं त्यांनी खूप जास्त तुम्हाला बंधनात ठेवलेलं आपल्याला दिसून येत आहे. He is a दिसून येत आहे किंग ऑफ सॉर्ड्स आहे and king of swords is indicate it's a very you know it's a highly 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 म्हणजे खूप जास्त रूल करणारा व्यक्ती, त्याच्या हातात तलवार आहे दिसून येत आहे. तर हा व्यक्ती जो आहे खूप जास्त दुसऱ्यांना बंधनात ठेवतो, दडपणात ठेवतो किंवा दबावात एक प्रकारे ठेवतो. तर यावरती आता फ्युचरमध्ये काय घडू शकतं आपण पाहूया. जर डिवाइन प्लीज गाईड मी, यामध्ये पुढे भविष्यात काय घडू शकतं, नातेसंबंधामध्ये काही फरक होऊ शकतो का? Divine please guide me. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. सुरुवातीला चॅरिटी पाठवा, because काही काही लोक खूप जास्त त्यांना समजत नाही, कारण की हे जे कार्य आहे ते खूप महान कार्य आहे आणि त्यामध्ये मला सर्वांचं सहकार्य हवं आहे. सो जे जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहूया आपण पुढील भविष्यामध्ये काय होऊ शकतं.
ओके, तर हे प्रेडिक्शन आहे, बट ज्यांना जितकं रेझोनेट होईल त्यांनी तितकी रिडिंग घ्या, कारण की ही जनरल रिडिंग आहे, हे लक्षात ठेवत जा नेहमी. येथे कुठेही पर्सनल रिडिंग केली जात नाही, बट येथे सिच्युएशन जर तुमच्या बाबतीमध्ये 70-80% जर मॅच होत असेल तर नक्कीच तुम्हाला ही रिडिंग 100% येथे 70-80% तरी रेझोनेट होईलच पुढे भविष्यामध्ये. तर येथे दिसून येत आहे काहीतरी चेंजेस होण्याची शक्यता आहे. मे बी असू शकतं जी काही तुम्ही मॅनिफेस्टेशन केली आहे ती सुद्धा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमचं जे नातं आहे काहींच्या बाबतीमध्ये दिसून येत आहे त्याच्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण की हे खूप पॉझिटिव्ह कार्ड आहे अँड ते आपल्याला दर्शवत आहे की तुमच्या जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस होतील. जे काही ह्या ब्रह्मांडाची क्षमता खूप जास्त असाधारण असीमित आहे, इन्फानाईट आहे. सो काहीही होऊ शकतं भविष्यामध्ये. तुम्ही पॉझिटिव्ह विचार केलात तर कदाचित तुमचं नातं पुन्हा चांगल्या प्रकारे सुरू होऊ शकतं. जर तुम्हाला मुलं असतील तर नक्कीच त्यांच्या भविष्यासाठी हे नातं चांगल्या प्रकारे सुरू होऊ शकतं. अँड आपल्याला दिसून येत आहे तुमच्यातील जे प्रेम आहे त्यामध्ये सुद्धा येथे वृद्धिंगत होऊ शकतं, ते वाढ होऊ शकते, त्यामध्ये खूप जास्त एक कनेक्शन तुमचं पुन्हा बिल्ड होताना येथे दिसून येत आहे. तसेच जी कोणी फिमेल एनर्जी होती जी तुमच्या जीवनामध्ये काही प्रमाणात असं काही निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती ती सुद्धा दूर जाताना येथे दिसून येत आहे. अँड तिच्या जीवनामध्ये सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त तिला कर्माची फळं भोगावी लागणार आहेत. तर अशी ही एनर्जी काहींच्या बाबतीमध्ये आहे. तसेच काही लोकांच्या बाबतीमध्ये येथे दिसून येत आहे त्या महिलेची आता पुढील जी जीवनयात्रा आहे ती तिला एकटीनेच पार करावी लागणार आहे, कारण तिच्या स्वाभिमानासाठी तिने जो काही पाऊल उचललेला आहे त्यामुळे पुढील जे काही आयुष्य आहे, because ती क्वीन ऑफ सॉर्ड आहे, तिच्याकडं पण तेवढीच पॉवर क्षमता आहे, तिच्याकडं पण तेवढंच सर्व काही आहे. मे बी ती जॉब करत असेल, मे बी तिच्याकडे फायनान्शियल सपोर्ट असेल. ज्यांच्या ज्यांच्याकडे फायनान्शियल सपोर्ट आहे किंवा ज्यांच्याकडे खूप जास्त पाठिंबा आहे, घरचा सपोर्ट आहे, त्यांना समजून घेणारे आहेत किंवा त्यांच्या पाठीमागे परमेश्वराचा आशीर्वाद आहे, अशा फिमेल एनर्जी आता पुन्हा मागे वळून त्या नात्याकडे जाणार नाही आहेत आणि त्या आपलं जीवन जे आहे स्वतःसाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी, स्वतःच्या मुलांसाठी, त्यांच्या भवितव्यासाठी स्वतःच काही ना काहीतरी चांगला पाऊल उचलताना येथे दिसून येत आहे. अँड त्या इथून पुढे त्यांच्या जीवनामध्ये त्या कोणालाही एंटर करणार नाही आहेत आणि त्या त्यांच्या जीवनामध्ये जे काही त्यांचं जीवन आहे इथून पुढचं एकट्यानेच व्यतीत करताना येथे दिसून येत आहे. सो ही क्वीन ऑफ सॉर्ड आहे जी तिच्या हक्क आणि न्यायासाठी आणि स्वाभिमानासाठी ती तिचं आयुष्य पुढे एकटीने चालवणार आहे आणि दिसून येते खूप चांगल्या पदावरती ती जाणार आहे. अँड हे पण दिसून येते तिचं भविष्यही खूप जास्त उज्ज्वल असणार आहे, because तिला ह्या सर्व गोष्टींचा संताप आलेला आहे. जे काही लोक बोलतात त्यामध्ये तिने मेडिटेट केलेलं आहे, त्या गोष्टींचा पूर्ण सारासार विचार केलेला आहे, तिची विवेक बुद्धी जागेवरती आहे, त्यामुळे तिने पुन्हा त्या नात्याकडे जाण्यासाठी नकार दिलेला आहे.
तसेच असू शकतं त्यांच्या जीवनामध्ये कोणी नवीन व्यक्तीसुद्धा येऊ शकतो, बट ह्या फिमेल एनर्जीला कोणीही नको आहे. तिला फक्त तिचं जे जीवन आहे तिच्या स्वतःसाठी जगायचं आहे. मे बी कोणीही कितीही रिच पर्सनॅलिटी असो, काहीही असो, बट ह्या फिमेल एनर्जीला कोणीही नको आहे. तिने तिचं जीवन जे आहे तिच्या शिवासाठी, महादेवासाठी आता इथून पुढचं व्यतीत करण्याचं ठरवलेलं आहे. सो काहींच्या बाबतीमध्ये सेलिब्रेशनची सुद्धा एनर्जी आहे. ज्या कोणी फिमेल एनर्जींची मॅनिफेस्टेशन त्यांच्या नात्यामध्ये अजून थोडाफार गोडवा आहे किंवा अजून काही चान्सेस आहेत यामध्ये सुधारणा होण्याची, तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये सेलिब्रेशनसुद्धा येताना दिसून येत आहे. सो ज्यांना ज्यांना रिडिंग जितकी रेझोनेट होत आहे त्यांनी तेवढी क्लेम करा, तर तुम्ही विजय मिळवताना सुद्धा दिसून येत आहे. तर काही फिमेल एनर्जी ज्या आहे ते हाय प्रिस्टेज एनर्जीमध्ये आहेत, तर त्यांच्या जीवनामध्ये दिसून येते त्यांचे मॅनिफेस्टेशन सुद्धा पूर्ण होताना दिसून येत आहे. तर एक रिच्युअल आपण पाहूया मॅनिफेस्टेशनसाठी. आता पौर्णिमा येत आहे तेव्हा तुम्हाला करायचं आहे. तुमच्या नात्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी मी एक तुम्हाला रिच्युअल सांगत आहे, ते तुम्हाला ह्या पौर्णिमेला करायचं आहे. नक्की तुमच्या नात्यामध्ये सुधारणा व्हावी तसेच ब्लॉकेजेस दूर व्हावे यासाठी. तर ज्यावेळेस फुल मून असेल म्हणजे पूर्ण चंद्र असेल त्यावेळेस तुम्हाला एक स्वच्छ जागा पाहिजे आहे, ती जागा क्लीन करून घ्यायची आहे. तेथे तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे, मे बी चंदनाची असेल तर खूपच चांगलं आहे. चंदनाची अगरबत्ती तेथे लावा. तेथे एक व्हाईट कलरची मेणबत्ती लावा जी ह्या टाईपची असते, किंवा मोठी भेटली तर मोठीही लावा तुम्ही, ती मेणबत्ती लावा. त्यानंतर एक कागद घ्या, त्या कागदावरती तुमची जी विश आहे, जी डिझायर आहे, जी तुमची इच्छा आहे ती लिहा. तो कागद त्या मेणबत्तीच्या खाली तुम्हाला ठेवायचा आहे अँड तुम्हाला तेथे त्या मेणबत्तीच्या लाईटमध्ये 15 मिनिट मेडिटेट करायचं आहे. तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे तुमचं नातं तुम्हाला कसं पाहिजे, तुमचं नातं तुम्हाला त्या व्यक्तीसोबत कसं पाहिजे, चांगलं पाहिजे, कशा प्रकारे तुम्ही त्यांना बोलणार, कशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट करणार, किंवा काय तुमचे पुढचे भविष्याचे प्लॅन आहेत, कशा प्रकारे जे काही वादविवाद झाले त्यामध्ये कशा प्रकारे तुम्हाला ते रिमूव्ह करायचे आहेत ब्लॉकेजेस, असं तुम्हाला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे त्या लाईटच्या समोर. अँड 15 मिनिट क्लिअर 15 मिनिट तुम्हाला तिथे मेडिटेट करायचं आहे. आणि मग थोड्या वेळाने तुमचं मेडिटेशन कंप्लीट झाल्याच्यानंतर तो जो कागद आहे तो तुम्हाला जाळून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे फुल मूनचं रिच्युअल करायचं आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येईल काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस नक्की होतील. सो तुम्हाला हे पूर्ण विश्वासाने करायचं आहे. पहा, कोणतंही रिच्युअल आहे, कोणतंही एखादा उपाय आहे जो आपण करतो तो पूर्ण विश्वासाने जर केला तर तो 100% वर्क होतो. तर येथे नक्कीच तुम्हाला जो हा उपाय मी सांगितलेला आहे तो चांगला एकदम मनापासून आणि पूर्ण विश्वासाने करायचा आहे.
तसेच तुम्ही जो तो पेपर जाळला त्यानंतर तुम्हाला जे आपले फुलमून आहे, चंद्र आहे, त्याचे thank you म्हणजे त्यांना ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे, कारण की ते पण एक देव आहे, त्यांच्याकडे पण खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर तुम्हाला त्या एनर्जीला येथे thank you करायचं आहे, ग्रॅटिट्यूड पे करायचा आहे. तर हा उपाय करा. तसेच जेवढे काही घटना घडल्या तुमच्या जीवनामध्ये त्यामध्ये नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला भविष्यामध्ये दिसून येतील. सो हे ज्यांना ज्यांना जशी जशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी तेवढं तेवढं घ्या. So thank you so much. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. And thank you so much.